सांगली कोल्हापूर रस्त्यावरील रामलिंग फाटा हातकणंगले येथे भरधाव कारनं दुचाकीला जोराची धडक दिल्यानं आळते तालुका हातकणंगले येथील पोपट गणपती जाधव वय बत्तीस यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शनिवारी रात्री साडे अकराच्या दरम्यान घडला. अपघाताची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. घटनास्थळावरून पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत पोपट गणपती जाधव वय बत्तीस हे एका खाजगी कंपनीत नोकरीत होते. ते रात्री साडे अकराच्या सुमारास कामावरून आळते येथील आपल्या घरी जात असताना सांगली कोल्हापूर रस्त्यावरील रामलिंग फाटा येथे आळतेच्या दिशेने जाणारा येथील रस्ता हिरो होंडा मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ सी जी सदतीस नव्याण्णव वरून ओलांडत असताना कोल्हापूरहून हातकणंगलेच्या दिशेनं भरधाव निघालेल्या चारचाकी होंडा अमेज क्रमांक एम एच बारा एल डी ब्याऐंशी चव्वेचाळीसनं मयत जाधव यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की पोपट जाधव हे मोटरसायकलीसह दोनशे फूट लांब रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. यात जबर मार लागल्यानं जाधव यांचा जागीच मृत्यू झाला, तर चारचाकी ही काही अंतरावर जाऊन पलटी झाली. भरधाव कार चालवून जाधव यांच्या मृत्यूस कारणीभूत झालेले बाब का झालेबाबत कार चालक स्वप्नील बाळासो गजबर वय एकोणचाळीस राहणार कोरोची तालुका हातकणंगले यास हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.